नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर म्हटलं चला, ख्रिसमसचा दिवस होता 25 तारखेचा. संध्याकाळी आम्ही निघालो होतो बाहेर आणि छानपैकी चर्च वगैरे आहे आणि स्कूल आहे तिथे. छानपैकी ख्रिश्चन लोकांचे इथे हट वगैरे ते बनवलेलं असतं येशू ख्रिस्ताचं सगळं. तर ते दाखवण्यासाठी निघालो होतो संध्याकाळी. तर आता तिकडेच चाललेलो आहोत आम्ही. संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजले संध्याकाळचे. म्हटलं चला तर बघू, तुम्हालाही दाखवूया असेल तर. दरवर्षी आम्ही जात असतो बघायला. तर ही आलेली आहे स्कूल. तर इथे आहे ती फादर स्कूल आहे. तर छान आहे. त्यांच्या जिथे बाहेर त्या साईडला चर्च आहे, तर तिथे छानपैकी बनवलेलं असतं. मग म्हटलं चला.
बंद आहे.
म्हणजे चालू आहे.
हा.
हा, म्हणजे कसलं नाही.
बंद हो गया.
वर क्रॉस लावले.
हा, यावेळेस नाही बनवली.
हे जे आहे ना, हे छानपैकी चर्च आहे आणि इथे वस्तू विकायला असतात, पण ते आज बंद होतं, काय माहिती का बरं. आणि छानपैकी हट वगैरे बनवलेली असते, ते सुद्धा नव्हतं डेकोरेशन सगळं काही. ते दाखवण्यासाठीच खास आलेलं होतं. तर हे छानपैकी ते शॉपिंग लागलेली असते. हे सगळे ख्रिश्चन लोकांचे जे वस्तू असतात आपल्याला घेतात, ज्याला घ्यायचं आहे तो एक्समस ट्री वगैरे सगळं. तर इथे सगळं साहित्य भेटून जातं तुम्हाला जर हवं असेल ते. तर तेच बघत होतो आम्ही, पण बाकीचं जे हे दाखवायचं होतं ते काहीच नव्हतं आज इथे दाखवण्यासारखं. तर चला मग आता जाऊया पुढे. तर चला तिथून मग आता पुढे चाललेलो आहोत. इकडे आहे कलेक्टर ऑफिस वगैरे आणि ह्या साईडला मोठी मार्केट आहे, तिकडे चाललो आहोत मार्केटकडे. म्हटलं चला मग आता संध्याकाळची वेळ.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. संध्याकाळ झाली आहे, खूप 6 वाजत आहे. बघा किती अंधार झाला. मार्केटला आलो होतो, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया थोडंसं. तिथे चर्च वगैरे आहे, स्कूल पण आहे, तर ते थोडंसं घेतलं मी शूट. तर यावेळेस इतकं नव्हतं, तर म्हटलं चला बघूया. आणि किती छान मस्त इथे बघा मोठं हॉस्पिटल बांधलं गेलं.
नमो हॉस्पिटल.
हा.
तिथे नाव चेंज करून टाकलं.
हा.
नाव चेंज केलं विशेष आहे.
हां, जे घेत असतील ना सर्जरी वगैरे काय.
आणि पाहिजे तर कोणी डायरेक्ट चालून गेलं होतं खाली बघा.
हा.
सेंता.
ते जे आत्ता गाडीवर गेले ना ते सेंता वगैरे बनवून असं लोक गाडीवर जात असतात. तर पहिल्या दिवशी असतं. तर हे बघा इकडे सगळी ही मार्केट आहे, लागते हे सगळे शॉपिंग मॉल वगैरे आता सगळं अजून बनवणं चाललं आहे. रस्तेसुद्धा छानपैकी मोठे करण्यात येत आहेत. तर उशीर झाला, मग आता हा डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा सकाळचा व्ह्यू दाखवत आहे मी. तर हे बघा किती धुकं छानपैकी असे पसरलेले असतात आजकाल आणि थंडी पण भरपूर आहे आणि धुकं आहे ते सकाळी सकाळी डेली असे धुकं बघायला भेटतात. तर दुसऱ्या दिवसाचा हा व्लॉग स्टार्ट केला होता. सकाळचं मी तुम्हाला थोडंसं शूट दाखवत आहे, तसं तर आता संध्याकाळचंच तुम्हाला दाखवणार आहे मी नंतर. आणि छानपैकी एक भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मी. आणि हे सकाळचा व्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. छानपैकी असे धुकं होते, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. आणि अर्धा संध्याकाळचा होता आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळ झालेली आहे. मग म्हटलं चला सगळी भाजीची तयारी करूया. गाजर, बीट आणि फ्लावर, कोबी सगळं अगदी इथे गाजर आणि बीट किसून घेतलं आहे आणि बाकी सगळ्या भाज्या इथे बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत मी. आता मस्तपैकी अशी चमचमीत पावभाजी बनवणार आहे आणि ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
तर हे बघा, हे सगळ्या भाज्या इथे कट करून घेतलेल्या आहेत, अगदी बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. फ्लावर आहे, इथे कोबीज घेतलेला आहे, कॅप्सिकम घेतलेला आहे, कांदा कट करून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, टोमॅटो 3 ते 4 इथे कट करून घेतलेले आहेत. आणि सगळ्या भाज्या एका वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आपल्याला, एक एक वाटी. त्याच्यानंतर बीट घेतलेले आहेत, 2 मीडियम साईजचे बीट किसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गाजर घेतलेले आहेत, ते सुद्धा किसून घेतले. वाटाणे घेतलेले आहेत इथे एक वाटीभर. त्याच्यानंतर थोडीशी इथे कांद्याची पात घेतलेली आहे आणि इथे मसाले काढून घेतलेले आहेत. तर इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि मस्त अशी कुकरमध्ये डायरेक्ट आपण कुकरला पावभाजी बनवणार आहोत. अगदी मस्त बनते, तुम्हाला म्हणजे पूर्ण ते तामझाम करायची गरज नाही. इथे बटाटेसुद्धा मी किसून घेतलेले आहेत, हे बघा. आपण डायरेक्ट इथे भाजी वघार देणार आहोत कुकरमध्ये आणि त्याची आपल्याला सिटी घेऊन घ्यायची नंतर, म्हणजे डायरेक्टच वघारून द्यायची. त्यात सगळ्यात आधी म्हणून आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे. इथे तेल टाकून घेतलेलं आहे, 7 ते 8 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हा बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छानपैकी आता परतून घ्यायचा आणि त्याला ट्रान्सफर झाला की नंतर आपण दुसऱ्या वस्तू टाकून घेऊया. त्यात आपण घेतलेली अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतली आहे, 1 ते 2 चमचे आपल्याला पेस्ट घ्यायची आहे आणि तिलाच आधी टाकून घ्यायची, म्हणजे तेलात छान परतून होते ती. तर 1 मिनिट असं परतून घ्यायचं. आणि लसूणची पेस्ट परतल्यावर याच्यात टोमॅटो अगदी बारीक चॉप केलेला आहे. सगळ्या भाज्याच अगदी बारीक चॉप करून घेतल्या आहे. टोमॅटो टाकून घेतला. आता त्याला पण थोडं छान मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यात कॅप्सिकम टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा मऊ झाला आहे.
हे बघा, हे मसाले घेतले आहे. पावभाजी मसाला आहे 4 चमचे घेतलेला आहे. 1 चमचा इथे हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर 3 ते 3 आणि हाफ स्पून म्हणजे लाल मिरची पावडर घेतली. तुम्ही किती खाता त्यानुसार घ्या. हे सगळं याच्यात टाकून घेऊ आता. हे मसाले परतले ना तर टेस्ट छान येते, म्हणून आधी मसाले टाकून घेतले, तर परतून घेतलेले आहे. आता याच्यात आपण चिरलेल्या भाज्या टाकून द्यायच्या आहेत सगळ्या. ही कोबीज घेतलेली आहे, 1 वाटीभर आपल्याला कोबीज घ्यायची आहे आणि फ्लावर, वाटाणे सुद्धा टाकून घ्यायचे आहेत त्याच्यात. इथे गाजर आणि बीट, बीटाने छानपैकी रंग येतो आणि टेस्ट सुद्धा त्याचे बॅलेन्स होते अगदी. मिक्स करून घ्यायचं आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला भाज्या. किसून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा याच्यात. बटाटा किसूनच टाकायचा आहे, छान शिजून जातो मग. ही अगदी थोडीशी अशी कांद्याची पात टाकून घ्यायची आहे, याच्याने सुद्धा टेस्ट अगदी छान येतो. सगळ्या भाज्या आता छान मिक्स करून घ्यायच्या. याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. चला, याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. पाणी टाकून घेतलं आहे, 4 ते 4 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे चांगलं. आणि आता याला थोडं आता छानपैकी उकळी आलेली आहे, तर आपण याचं झाकण लावून घेऊया. झाकण लावून याची 2 किंवा 3 विसल करून घ्यायची आहे. 3 विसल झाली की म्हणजे अगदी छान आपली भाजी शिजेल. तर आणि कुकरचं झाकण सुद्धा मी उघडून घेतलेलं आहे. भाजी अशी उकळते. तर आता हे जे मॅशर घेतलेलं आहे याच्याने आपल्याला थोडंसं इथे मॅश करून घ्यायच्या आहेत भाज्या आणि अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. आता भाजीत कोथिंबीर टाकून द्यायची आहे. मॅश करून घेतलेला आहे आपण, मिक्स करून घ्यायची आहे बघा या मॅशरनेच. आणि अजून थोडंसं गॅस चालू केलं आता 1 मिनटासाठी, 1 ते 2 मिनटासाठी. आणि आपली भाजी अगदी छान मस्त अशी झालेली आहे. हे बघा, अगदी घट्ट अशी झाली आहे. ते आता याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला बटर. तुम्हाला जितकं टाकायचं तितकं बटर तुम्ही याच्यात टाकू शकता. टाकून घेतलेलं आहे आणि आपली भाजी छान मस्त अशी रेडी झालेली आहे. आता ताटात घेऊन घेऊया. आणि पावसुद्धा मी इथे बटर लावून भाजून घेतले आहेत तव्यावर बटर लावून. हे बघा, तर आता सगळं रेडी आहे. तर आपण आता जेवायला घेऊया. मस्तपैकी अशी भाजी घ्यायची ताटात. गॅस बंद करते मी. भाजी छानपैकी अशी उकळलेली आहे. मी काढून दाखवते तुम्हाला. बटरसुद्धा आपलं छान वितळलं याच्यामध्ये. हे बघा, मस्त अशी मिळून आली, घट्ट अशी भाजी झाली आपली. मस्तपैकी कांदा घ्यायचा, त्याच्यानंतर इथे लिंबू आणि पाव घ्यायचा आहे आपल्याला भाजीसोबत खाण्यासाठी. आणि मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. तिच्यावर आता छानपैकी बटर ठेवून घ्यायचं. तर अशी मस्त अशी भाजी आपली झटपट कुकरमध्ये तयार झालेली आहे. आपण कुकरमध्ये अशा पद्धतीने भाजी बनवू शकतो, खूप छान टेस्टी अशी बनते ती. तर आपल्या नेहमीच्या पद्धतीपेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने नेहमी ट्राय करावं काहीतरी, तर अशा पद्धतीने मी इथे बनवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जास्त जर तुम्ही पार्टी करणार असाल, आता 31 डिसेंबर येत आहे किंवा बर्थडे पार्टी असेल तर अशाच पद्धतीने भाजी करून घ्यायची आहे. आणि याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी असेल तर अशा पद्धतीने भाजी करून घ्यायची. नंतर तिला अजून तुम्ही छानपैकी तडका देऊ शकता. मोठी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तडका द्यायचा आणि आपला पावभाजीचा मसाला टाकायचा, त्यात बटर टाकायचं, तेल टाकायचं, अशा पद्धतीने टाकून मग ही भाजी जी मॅश करायची चांगली आणि नंतर त्याच्यात टाकायची आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही करून घ्यायची आहे. तर छानपैकी तयार झाली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या घरी. अशी मुलं तर अगदी बस बघून खुशच होणार आहेत. हे बघा, अगदी मस्त अशी तयार झालेली आहे भाजी. तिचं टेक्चर वगैरे सगळं सेम आलेलं आहे, काहीच फरक नाही भाजीमध्ये. आणि मस्त आता हिला खायला तयार आहे.